हॅलो फ्रेंड्स, अशा पद्धतीने मॅगी तुम्ही कधी बनवली आहे का? एकदा नक्कीच बनवून बघा, तुम्हालाही समजेल की कशा पद्धतीची खूप छान चविष्ट आणि टेस्टी मॅगी अगदीच 2 मिनिटात बनवून तयार होते. तर त्यासाठी सर्वात अगोदर पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, ते गरम करायचं, उकळू द्यायचं, मग त्यामध्ये थोडंसं मटार टाकायचं. पाणी व्यवस्थित उकळलं की त्यामध्ये मॅगी टाकून द्यायची. तुम्हाला हव्या तेवढ्या प्रमाणात तुम्ही मॅगी आणि पाण्याचं समीकरण बनवा, तेवढं टाका. अशा पद्धतीने व्यवस्थित काटे चमच्यानं त्याला थोडंसं सैल करून घ्यायचं. पाहू शकता, अशा पद्धतीने मॅगी सगळी सैल झालेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये मॅगी मसाला, जो की मॅगी मसाल्याच्या पॅकेटमध्येच येतो, तो ह्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता जेवढ्या प्रमाणात मॅगीमध्ये तुम्हाला पाणी आवडतं तेवढं पाणी राहील अशा अंदाजापर्यंत मॅगी शिजवून घ्यायची, व्यवस्थित शिजवायची. हे पहा, अशा पद्धतीने माझी मॅगी 5 मिनिटात अगदी शिजून रेडी झाली आहे. मी मटार घातलेत कारण मला मटार आवडतात. अशा पद्धतीने बनवून पहा. धन्यवाद.